Women clothing vocabulary, महिलांच्या कपड्यांची नावे. नमस्कार मित्रांनो, tech Marathi and Hindi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत महिलांच्या जवळपास सर्व कपड्यांची नावे इंग्रजी व मराठीमधून. चला तर मग मित्रांनो, करूया सुरुवात. शरारा पॅन्ट म्हणजेच sharara pant. Capri pants or capris म्हणजेच कॅपरी. स्विमसूट म्हणजेच पोहण्यासाठीचे कपडे. पजामा म्हणजेच पायजामा. स्कर्ट म्हणजेच घागरा किंवा परकर. लॉंग स्कर्ट म्हणजेच मोठा घागरा. स्कर्ट सूट म्हणजेच स्कर्ट सूट. डेनिम जॅकेट म्हणजेच जीन्स कापडाचे जॅकेट. हुडी म्हणजेच टोपी असलेले स्वेटर. स्वेटर म्हणजेच स्वेटर. क्रॉप टॉप म्हणजेच टॉप. वेल म्हणजेच घुंगट. यशमॅक म्हणजेच बुरखा. स्कार्फ म्हणजेच दुपट्टा किंवा गळपट्टा. मॅक्सी म्हणजेच मॅक्सी. पॅन्ट म्हणजेच पॅन्ट किंवा विजार. डंगरी म्हणजेच डंगरी. नाईट गाऊन म्हणजेच रात्री झोपण्यापूर्वी घालण्याचा गाऊन. हॉल्टर नेक टॉप म्हणजेच top. Cold shoulder top म्हणजेच टॉप.
ट्रेंच कोट म्हणजेच ट्रेंच कोट. पलाझो पॅन्ट म्हणजेच पलाझो पॅन्ट. शॉर्ट्स म्हणजेच अर्धी विजार. बाथरोब म्हणजेच आंघोळीसाठीचे कपडे. जंपसूट म्हणजेच जंपसूट. ट्रॅकसूट म्हणजेच व्यायाम करतेवेळी घालण्याचा सैल पोशाख. मिनी स्कर्ट म्हणजेच छोटा घागरा. सूट म्हणजेच सूट. जॅकेट म्हणजेच जाकीट. कार्डिगन म्हणजेच समोरून उघडता येणारे स्वेटर. ओव्हरकोट म्हणजेच अंगावरील कपड्यांवर घालायचा उबदार कोट. पुल ओव्हर म्हणजेच डोक्यावरून अंगात चढवायचा स्वेटर. टँक टॉप म्हणजेच छोटा टॉप. ऑफ शोल्डर टॉप म्हणजेच टॉप. इनस्कर्ट ऑर पेटीकोट म्हणजेच परकर. सारी म्हणजेच साडी. सलवार सूट म्हणजेच सलवार सूट. शॉल म्हणजेच शाल. जीन्स म्हणजेच निळ्या सुती कापडाची विजार. लेगिंग्ज म्हणजेच लेगिंग्ज. बॉल गाऊन म्हणजेच गाऊन. मिडी म्हणजेच मिडी. ब्लेजर म्हणजेच रंगीन जॅकेट. लेदर जॅकेट म्हणजेच चमड्याचे जॅकेट.
स्टॉकिंग्ज म्हणजेच पाय व पोटरी झाकणारा पायमोजा. सॉक्स म्हणजेच मोजे. मास्क म्हणजेच मास्क. फ्रॉक म्हणजेच झगा. ब्लाऊज म्हणजेच चोळी किंवा ब्लाऊज. हॅट म्हणजेच टोपी. रेनकोट म्हणजेच रेनकोट. कॅप म्हणजेच टोपी. ग्लव्ज म्हणजेच हातमोजे. हँकरचीफ म्हणजेच हातरुमाल. निकर्स म्हणजेच निकर. लॉन्जरी म्हणजेच स्त्रियांचे अंतर्वस्त्र. ब्रा म्हणजेच ब्रा. बिकिनी म्हणजेच बिकिनी किंवा स्त्रियांचा पोहण्याचा पोशाख.